वीज ग्राहकांचा महावितरणवर मोर्चा, स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्यास तीव्र विरोध. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील वीज ग्राहक, विविध संघटना व नागरिकांनी महावितरणच्या कार्यालयावर मोर्चा काढला आहे. यात स्मार्ट प्रीपेड मीटर लावण्याचा निर्णय थांबवावा, जे मीटर आधी आहेत त्यांचे परीक्षण करावे, चुकीची आकारणी किंवा बिल वाढीचे प्रसंग तपासावेत, महावितरणने विद्युत पुरवठ्यामध्ये नियमितता, देखभालीचे काम वेळेवर करावेत, अशा मागणीचे निवेदन उपकार्यकारी अधिकारी, उपविभाग कार्यालय शिरूर अनंतपाळ यांना देण्यात आले आहे. खाजगीकरणाचा विरोध, राज्यातील वीज वितरण सार्वजनिक सरकारी नियंत्रणात राहावे, तसेच काही भागात मागण्याबाबत महावितरणने आश्वासन दिले आहे, पण त्यानुसार काम होत नाही असा आरोप आहे. नागरिकांना दिलेल्या कालमर्यादेच्या आत समस्या सोडवली नाही तर तीव्र आंदोलन होईल, असा इशारा मोर्चेकऱ्यांनी यावेळी दिला आहे.
आज शिरूर तालुक्यातील वीज ग्राहकांनी वीज पुरवठ्यामध्ये येणाऱ्या सततच्या अडचणी व इतर काही अन्य बाबीसाठी इथं महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये तालुक्यातील शेतकरी, वीज ग्राहक, विविध संघटनाचे पदाधिकारी, सरपंच, नागरिक हे सामील झालेले आहेत. आपण प्रत्यक्ष आंदोलन करताना मोर्चेकऱ्यांनाच विचारू की नेमकं का कारण आहे की तुम्ही महावितरणवर मोर्चा काढलो?
महावितरणवर मोर्चा काढण्याचं एकच कारण आहे, गेल्या 3 महिन्यापासून सामान्य ग्राहकाला अचानक ज्या ग्राहकाला 300-400 बिल येत होतं ते एकदम 1000, 2000 आणि ज्या ग्राहकाला 1000 येत होतं त्याला 7-8 हजार रुपये बिल येऊ लागले. अनेक महावितरण आणि सरकार यांच्या माध्यमातून आम्हाला असं वाटतंय ह्याने हे यांचा एक डाव रचलेला आहे. हे सगळं स्मार्ट मीटर बसवून खाजगीकरण करण्याच्या वाटचाल चालू आहे आणि ते एकदम अचानक बिल वाढल्यामुळं ते बिलं वाढले की ग्राहक इथे येऊ लागलेत, दुरुस्त करून द्यायचं, दुरुस्त करून दिलं की दुसऱ्या महिन्यात वाढून बिल येते. मग साहेब सांगतात मीटर बदलून घ्या. आम्ही आमची संमती असल्याशिवाय मीटर बदलता येत नाही, पण याने संमती कुणाची घेत नाही आणि सर्रास मीटर बसवू लागलेत, तर ते मीटर बसवायला आमचा सक्त विरोध आहे. आणि जे आमचे जुने मीटर आहेत किंवा आम्हाला जे पसंत असेल ते मीटर बसवू आणि त्याप्रमाणे आम्हाला बिल दिलं पाहिजे. अनावश्यक बिल दिलं तर आम्ही तालुक्यामध्ये जनजागृती करू आणि एकही ग्राहक ह्याच्यानंतर बिल भरणार नाही हे सांगायसाठी आज आम्ही इथं आलो.
मोर्चेकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ॲव्हरेज बिल देऊन वीज ग्राहकांची फसवणूक किंवा त्यांची लूट होत आहे महावितरणकडून. आणि त्या बाबतीत विचारणा केली असता की तुम्ही मीटर बदलून घ्या आणि मीटर बदलून घ्या म्हणण्याच्या नावाखाली रिचार्ज मीटर बसवण्याचं एक मोठं कांड महावितरणच्या वतीनं राबविण्यात येत आहे. तर त्याला या मोर्चेकऱ्यांनी प्रचंड असा विरोध दर्शवलेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर हे रिचार्ज मीटर बसवतील तर या मोठ्या व्यापक स्वरूपामध्ये आणखी मोर्चे आंदोलन काढू असं मोर्चेकऱ्यांचं म्हणणं आहे. यासोबत आपल्यासोबत महावितरणचे अधिकारी आहेत सिद्दीकी साहेब, आपण त्यांना सुद्धा विचारू की साहेब, की काही दिवसापासून पावसाचा सतत पाऊस आणि पुरामुळे खूप काही महावितरणच्या पोलांचं व तारांचं नुकसान झालेलं आहे आणि अद्याप आपण पाहू शकता की काल गेलेली लाईट आज आलेली आहे. तर ह्या ज्या अडचणी येतात वीज संदर्भात, तर आपले अधिकारी आणि कर्मचारी जरा तत्परतेने काम करावं असं ही देखील या लोकांची मागणी आहे. का म्हणताल आपण?
100% आम्ही त्या विद्युत पुरवठा सुरळीत करण्यामध्ये 100% तत्परता दाखवतो, परंतु नैसर्गिक आपत्ती आणि पाऊस हे कोणाच्या हातातली गोष्ट नाही आणि शेवटी ही मशीन आहे, कुठं ना कुठं बिघाड होणार. आपली गाडी बंद पडली तर घंटाभर चालू होणार. एवढी मोठी लाईन आहे, एवढा मोठा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, कुठंतरी बिघाड होत असतो, त्याला दुरुस्त करायला थोडासा कालावधी लागतो. इतके दिवस आतापर्यंत व्यवस्थित चाललं, फक्त काल रात्री सप्लाय बंद पडला काय, आणि तेही आम्ही आज सप्लाय तुमचा रिस्टोर केलेला आहे आणि सगळा वीज पुरवठा सुरळीत करून चालू.
नक्की साहेब, आपण याकडे लक्ष द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये कुणाला ॲव्हरेज बिल न देता त्याची नीट शहानिशा करावी व कुणालाही अनुमती न घेता मीटर बसवण्यात यावं अशी मोर्चेकऱ्यांची मागणी आहे. तर या ठिकाणी या मोर्चेकऱ्यांनी विविध मागणीचे निवेदन महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे. एकमत डिजिटलसाठी शकील देशमुख, धन्यवाद.
मोर्चेकरांना
शिरूर अनंतपाळहून शकील देशमुखसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.